नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. रेल्वे भरतीसाठी फॉर्म भरत आहात तर रेल्वे भरतीसाठी नेमकी किती सॅलरी मिळते, इन हँड किती मिळते, कोणत्या कोणत्या गोष्टींची कपात होते, ग्रेड पे काय असतो, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि आज आपण डायरेक्ट जानेवारी 2025 ची जी काही सॅलरी स्लिप आहे तीच पाहणार आहोत, ज्याच्या माध्यमातून लेटेस्ट मध्ये काय पेमेंट चालू आहे RRB group D साठी, तर ते देखील तुम्हाला जे आहे तर ते आयडिया येणार आहे. बघूया. बघा, ही आपल्याजवळ एक जानेवारी 2025 ची एक पेमेंट स्लिप आहे. बघा, झाशी डिव्हिजन, असे वेगवेगळे डिव्हिजन जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळू शकतात. इथं पहिल्या याच्यात आहे ना काहीतरी बेसिक इन्फॉर्मेशन तुमच्याविषयी असते. त्याच्यानंतर हा जो कॉलम असतो ना तर तुम्हाला मिळालेल्या पैशांचा असतो की किती पैसे तुम्हाला मिळणार आहे. हा जो असतो ना हा रिकव्हरीचा असतो, ज्याला आपण म्हणतो कपात. हे पैसे आपले कपात केले जातात. आणि इथं हे जे वरती असतो ना तर इथं असतात की तुम्ही टोटल नंबर ऑफ डेज किती वर्क केलेला आहे. त्याच्यानंतर इथं काय असतं की टोटल कपात तुमची किती झाली आणि तुमच्या इन हँड बँक अकाउंटमध्ये किती सॅलरी मिळणार आहे. तर हे अशा पद्धतीने या ज्या गोष्टी आहेत इथं लिहिलेल्या राहतात. तसेच इथं वरती तुमचा बँक अकाउंट नंबर वगैरे सगळ्या डिटेल्स असतात. इथं तुमची जॉईनिंग, तुमचा ग्रेड पे, तुमचं पुढचं इन्क्रीमेंट कधी होईल त्याच्याविषयीची माहिती असते. आणि इथं तुमची बेसिक एक इन्फॉर्मेशन जी आहे तर ती असते. अशा पद्धतीने तुमची सॅलरी स्लिप जी आहे तर ती रेल्वेसाठी इथं येत असते. आता आपण वन बाय वन करून सर्व ज्या गोष्टी आहेत तर ते पाहूया. बघा, सगळ्यात आधी इथं तुमचं नाव येतं, जे काही नाव असेल तिथं. इथं एम्प्लॉई नंबर पण येतो तुमचा. पोझिशन बघा, याचा पोझिशन आहे पॉइंट्समॅन. पॉइंट्समॅनची ही जी आहे तर ती सॅलरी स्लिप आहे, पॉइंट्समॅन बी. डिपार्टमेंट आहे ऑपरेटिंगचं. इथं स्टेशन येतं, बिल युनिट आणि आधार क्रमांक या गोष्टी येतात. पुढे तुमची डेट ऑफ बर्थ येते, डेट ऑफ जॉईनिंग येते. बघा, ही लेवल 1 आहे आणि बेसिक पे याचं किती आहे 18,500. सगळ्यांचं बेसिक पे सेमच आहे 18,500. पुढे तुमचं इन्क्रीमेंट कधी होईल बघा, 1/7/2025 ला यांचं इन्क्रीमेंट होईल ते दिलेलं आहे. मोबाईल नंबर येतो. पुढे तुमचा हा एक number, payment mode, bank, IFSC code, account number, PAN card. तर ह्या सगळ्या तुमच्या बेसिक डिटेल्स जे आहेत तर त्या येत असतात. पुढे तुम्हाला सॅलरीमध्ये काय काय मिळतं, कोणते कोणते कंपोनंट्स असतात ते पण आपल्याला इथं दिलेले. सगळ्यात आधी बेसिक पे. बेसिक पे किती आहे 18,500 प्लस त्याच्यात काय आवडतं डिअरनेस अलाउन्स, ज्याला आपण म्हणतो महागाई भत्ता. महागाई भत्ता तो किती आहे 9,805 रुपये. पुढे हाऊस रेंट अलाउन्स, ज्याला आपण म्हणतो HRA, घर भाडे भत्ता, हा किती आहे 1,850 प्लस ट्रान्सपोर्ट अलाउन्स TA हा आहे 1,377 रुपये प्लस नाईट ड्युटी अलाउन्स, जर नाईट ड्युटी लागली असेल तर ते आहे 2,831 रुपये. आणि नॅशनल हॉलिडे अलाउन्स म्हणजे नॅशनल हॉलिडेच्या दिवशी जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला तो अलाउन्स भेटू शकतो, हा आहे 480 रुपये. तर एवढी सगळी टोटल जी आहे तर ती ही कशामध्ये येते मित्रांनो, ही अर्निंग्स मध्ये येते, म्हणजे तुम्ही कमवलेले पैसे.
कमवलेले पैसे आहेत, याला म्हणायचं कमवलेले पैसे. तर हे जे आहे तर ते इथं किती आहे जे आहे तर ते तुमचं ग्रॉस पे हे 34,843 रुपये एवढी तुमची ग्रॉस पे म्हणजे टोटल येत आहे. 31 दिवसचं वर्किंग झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय कपात किती होते बघा, इथं आता कपातचं कॉलम दिलेला आहे. हा कपात एवढे पैशांची कपात होते. पहिला आहे रेल्वे एम्प्लॉई इन्शुरन्स स्कीम, तर याच्यात 30 रुपये कट होतात. पुढे न्यू पेन्शन स्कीम टियर 1 2831, जी पेन्शन स्कीमने पेन्शन स्कीम होते. एम्प्लॉई क्रेडिट जे आहे तर ते 1300 रुपये. अशा पद्धतीने एवढे पैसे तुमचे कपात होतात आणि एकूण कपात यांची किती झालेली 4061 रुपये आणि टोटल त्यांचं पेमेंट आलेले 30,682 रुपये, 30,682 रुपये. मग तुम्ही जर पाहिलं की 18,000चं आपलं जे आहे 18,500 रुपयाचं आपलं काय आहे बेसिक पे आहे, परंतु याच्यामध्ये वेगवेगळे अलाउन्सेस वेगवेगळ्या गोष्टी जोडल्या तर तुमचं पेमेंट जे आहे तर ते वाढत असतं, म्हणजेच आपल्याला 30+ पेमेंट भेटत असतं. काही काही पदांसाठी हे जे पेमेंट आहे ना मित्रांनो तर ते 35,000 प्लस एवढं देखील जात असतं, जरी आपल्याला वाटलं की 18,500 बेसिक पे आपला आहे. मग याच्यामध्ये काही फॅक्टर्स असतात, जसं की बघा डिअरनेस अलाउन्स हा नेहमी वाढत असतो, 6 महिन्यांनी जे आहे शक्यतो हा वाढत असतो, हा एक वाढत असतो. पुढे तुमचं जे HRA आहे तर ते HRA मित्रांनो X, Y आणि Z या शहरांनुसार जे आहे तर ते बदलत असतं, म्हणून एखाद्याचं पेमेंट हे जास्त असू शकतं, कमी असू शकतं, तर त्याला एक फॅक्टर असू शकतो. ट्रान्सपोर्ट अलाउन्स तुमचा कमी जास्त होऊ शकतो. नाईट ड्युटी अलाउन्स हा तुम्हाला किती नाईट ड्युटी लावलेले आहेत ते आणि किती नॅशनल हॉलिडेजला वर्क केलेले तर ते पण इथं येऊ शकतं. अशा पद्धतीने तुमचे वेगवेगळे जे अलाउन्सेस आहेत तर त्याच्यामुळे तुमची सॅलरी जी आहे तर ती कमी जास्त होत असते. पण बेसिकली आपली सॅलरी ही 30+ जी आहे तर ती जाते. म्हणून जे काही RRB ची तयारी करणार असतील तर त्यांनी हा आकडा थोडासा लक्षात ठेवा. तुम्ही जर याच्यापेक्षा हायर पोस्टसाठी तयारी करत असाल तर तुम्ही हा व्यवस्थित पद्धतीने विचार करून RRB ची तयारी करा, RRB साठी फॉर्म भरा. आणि तुम्ही जर याच पेमेंटमध्ये कम्फर्टेबल असाल किंवा भविष्यात वाटलं की मी प्रमोशन घेऊन पुढे करू शकतो तर तुम्ही नक्कीच RRB ला जो आहे तर तो फॉर्म इथं भरला पाहिजे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं YouTube channel आहे, याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. तसेच अनेक आपले अपडेट जे आहे जे आपण व्हिडिओ फॉर्ममध्ये देऊ शकत नाही, छोटे अपडेट असतात ते आपण टेलिग्राम चॅनलवर देत असतो मित्रांनो. टेलिग्राम चॅनलचं पण सेम नाव आहे Infinity Spardha Pariksha Academy, ज्याची लिंक बघा इथं पण दिलेली आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन केलं पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.